सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव व्यंकटेश कन्स्ट्रक्शन.
व्यंकटेश पॅराडाईस अम्युनिटीज. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, S T P system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा number two C, five B oblique seven A oblique ten, Pisoli, Pune एक्केचाळीस दहा शेहेचाळीस.
नमस्कार, मी श्रावणी गजरे, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, येणे सोसे मन झाले हाव हरी, परत माघारी येत नाही, बंधनापासून उकळलेल्या गाठी, देता आली मिठी सावकाश. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. या संतश्रेष्ठ तुकोबांच्या अभंगाप्रमाणे वारकरी संप्रदाय प्रसारक मंडळ दिंडी संस्था, मुक्काम पोस्ट रहाटवडे, तालुका हवेली, शिवगंगा परिसर श्री संत सोपानदेव महाराज पालखी सोहळ्यात अखंड तेराव्या वर्षी वारकरी संप्रदाय प्रसारक मंडळ दिंडी पंढरपूरकडे विठ्ठलाच्या भेटीसाठी मार्गक्रमण करत असते. दिंडीमध्ये जवळपास पाचशे वारकरी असून श्री संत सोपानदेव महाराजांच्या रथाच्या पाठीमागे दिंडी क्रमांक दहा पुरंदर हवेली शिवगंगा खोर या ठिकाणचे वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. अत्यंत भक्तिभावाने पंढरपूरकडे जात असताना मोठ्या भक्तिभावाने भगवंत विठ्ठलाची भेट घेण्यासाठी प्रत्येक मुक्काम, जेवण, राहण्यासाठी तंबूची व्यवस्था, आरोग्यविषयक चांगली सुविधा, भजन, प्रवचन, कीर्तन हे या दिंडीचे वैशिष्ट्य आहे. संस्थापक ज्ञानोबा चोरगे महाराज, अध्यक्ष धनाजी महाराज चोरगे, सचिव नाना काशीबा चोरगे, उपाध्यक्ष मुकुंद शेंडकर. या दिंडीसाठी विशेष सहकार्य सुरेश बबन दर्डिगे, आयोजक विठ्ठल चौधरी, जयसिंग चोरगे, महादेव खंडू, नाना तावरे, शांताराम खुटवड यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. धन्यवाद. मी श्रावणी गजरे, सह्याद्री न्यूज नेटवर्क या आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी. वेदशास्त्रे देती ग्वाही, वेदशास्त्रे देती ग्वाही, वेदशास्त्रे देती ग्वाही, वेदशास्त्रे देती ग्वाही, वेदशास्त्रे देती ग्वाही. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन. आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन. जगदोद्धारा लागे धरले अवतार, जगदोद्धारा लागे धरले अवतार. यमदोद्धारा लागे धरले अवतार, यमदोद्धारा लागे धरले अवतार. मिरविला बडिवार सिद्धाईचा, मिरविला बडिवार सिद्धाईचा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन. आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन. उदाहरणे नवल कोण, बिना उदाहरणे नवल कोण, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई.
नमो त्रिभुवन पावन.
आद्यत्रय जननी देवांची, आद्यत्रय जननी देवांची, आद्यत्रय जननी देवांची, आद्यत्रय जननी
देवाची
देवाची.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन. शिव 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 भोळा चक्रवर्ती. शिव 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 भोळा चक्रवर्ती.
शिव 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 शिव
शिव भोळा चक्रवर्ती.
शिव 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 भोळा चक्रवर्ती.
शिव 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 भोळा चक्रवर्ती. शिव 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 भोळा चक्रवर्ती.
शिव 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 भोळा चक्रवर्ती. शिव शिव शिव.